नमस्कार मंडळी, मी Nitin More, live today मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. टिकल ते पॉलिटिकल या एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. ताकद कुणाची हा भाग आपण चालू करतोय. वेगवेगळ्या पुढाऱ्यांना आपण भेटत आलेलो आहोत गेल्या 4-5 दिवसापासून. निवडणूक अगदी अंतिम टप्प्यामध्ये आली असताना आपण अशा व्यक्तिमत्वावर बोलणार आहोत की जे कधी हार मानत नाहीत. नेहमी जो काही संघर्ष आहे त्या संघर्ष करून यश मिळवण्याचा त्यांचं नेहमी ध्येय असतं. गेली 25 वर्ष समाजकारण राजकारणामध्ये असणारे हे व्यक्तिमत्व कधीही कुणाशी स्पर्धा न करता समाजाच्या हितासाठी झटणारं व्यक्तिमत्व म्हणून ओळखलं जातं. आणि आपण अशा व्यक्तिमत्वावर बोलणार आहोत जे की समाजासाठी झटणाऱ्या, लोकहितासाठी झटणाऱ्या, gadhinglajच्या विकासासाठी झटणाऱ्या माणसावर अन्याय झाला आणि अन्याय झाल्यानंतर पेटून उठणारा हाच माणूस कुठला ध्येय, कुठला अजेंडा आणि gadhinglajच्या विकासाचं कुठलं व्हिजन घेऊन या निवडणुकीला सामोरं जात आहेत, असे आगळे वेगळे व्यक्तिमत्व म्हणजे विनोद बिलावर, जे की बॅट या चिन्हावर आता निवडणूक रिंगणामध्ये आहेत, अपक्ष निवडणूक रिंगणामध्ये आहेत. तर विनोदजी, आपलं पहिल्यांदा लाईव्ह टुडे मराठीच्या या टिकल ते पॉलिटिकल या एपिसोडमध्ये स्वागत आहे. आपण आता बघितलं ऐतिहासिक वळणावर ही निवडणूक आहे. तुमच्यासाठी तर खूप ऐतिहासिक म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण तुमच्या या 25 वर्षाच्या समाजकारण राजकारणामध्ये अशी परिस्थिती तुमच्यावर कधी आलेली होती का? अशी येईल असं वाटत होतं का? आणि तुम्ही जरी अन्याय झाला असला तरी संघर्ष करून पुढे जाण्याचा आपण प्रयत्न करत आहात.
सर, आपला प्रश्न बरोबर अगदी योग्य आहे. इलेक्शनच्या तोंडावरती <clears throat> धामधूममध्ये मला अनेक प्रश्नांशी मी ज्यावेळेला लोकांशी संवाद साधत आहे त्यातून मला असं कळत आहे की ही वेळ माझ्यावरती आली नाही, ही आणली गेली आहे. ह्याचं सर्वात मोठं दुःख आहे. gadhinglaj शहरातला सर्वसामान्य कार्यकर्ता जो सकाळी 6 वाजल्यापासून रात्रीपर्यंत कधीही कोणीही हाक मारलं तर सहज उपलब्ध होणारा एक मी छोटासा कार्यकर्ता आहे. आपण म्हटलात की गेले 25 वर्ष आमची समाजाशी नाळ आहे, पण मी त्याच्या आणि परत मागं 20 वर्ष जाऊ शकतो, कारण पहिल्यांदा ही आमची 1991ला राजश्री शाहू आघाडीतून नगरसेवक पदाची इलेक्शन लढल्या होत्या. आमच्या आई नगरसेवकच्या पहिल्या इलेक्शन लढल्या, त्या थोडक्या मतात पराभूत झाल्या. मी पहिली इलेक्शन 2016 लढलो, मी थोडक्या मतात पराभूत झालो. पण आमची घरची परंपरा त्याच्यानंतर सुरुवात झाली आहे. जसं आई 91ला पराभूत झाली आणि 2001ला महालक्ष्मी आघाडीतून सर्वाधिक मताधिक्य घेऊन gadhinglaj मधून राहत असताना काळभोर रोडला कडगाव रोडमधून त्यावेळेला महालक्ष्मी आघाडीतून सर्वाधिक मताधिक्याने ज्यावेळेला आई निवडून आली त्याचाच पुनरावृत्ती करायचा योग योगायोगानं ह्यावेळेला आला असं मला वाटतंय. कारण काय, ज्यावेळेला मी 2016ला पराभूत झालो त्यावेळेला थोडक्या मतानं झालो. त्याच्यानंतर मी समाजातून काम करत असताना असं मी कधी विचार केला नाही की आपण इलेक्शन लढवायची किंवा काय नाही, कारण मी एक सर्वसामान्य कुटुंबातला होतो. ज्यावेळेला प्रभागातले 11 प्रभाग पडले त्यावेळेला मी ज्या ठिकाणी आता बसलोय हा आमचा प्रभाग क्रमांक 3 मध्ये येतो आणि माझा बिलावरवाडा हा प्रभाग क्रमांक 2 मध्ये येतो. ज्या वेळेला काळभोर रोडचे 3 प्रभागामध्ये विभागणी झाली त्यावेळी मी अशी मागणी, म्हणजे माझी मानसिकता होती की आता इथून पुढं आपण हे तिन्ही प्रभाग, प्रभाग क्रमांक 2, प्रभाग क्रमांक 3 हे ओपन पडलेत आणि आपण ओपनच्या प्रभागामधून आपण इलेक्शन लढवायचे नाही, त्यामुळं प्रभाग 2 आणि प्रभाग 3 मधून मी न लढता इथं जे कोण ज्या वेळचे माझे जे मी पक्षात काम करत होतो ते जे कोण उमेदवार देतील त्याला सर्वाधिक मताधिक्य निवडून आणून आपलं काहीतरी बालस्थान या 2 प्रभागात हे दाखवण्याचा हेतू होता.
पण तो हेतू साध्य झाला नाही. त्यानंतर नगराधीश पदाचं आरक्षण हे SC पडलं. SC आरक्षण पडल्यानंतर मी ज्यावेळेला लोकसंपर्कात जात होतो त्यावेळेला लोकांच्या भावना मला कळाल्या की माझ्यासारखा कार्यकर्ता जे गेले 20-25 वर्ष समाजाशी नाळ जोडलेला आहे तोच पाहिजे. हा ज्यावेळेला लोकांची इच्छा झाली त्यावेळेला मी नगरपालिकेचे नगराधीश पदाची इलेक्शन लढण्याचा निश्चित केला. पण मी आदरणीय हसन मुश्रीफ साहेब, वैद्यकीय शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्याचे एक बुलंद आवाज, अल्पसंख्याक मंत्री, जे कन्याकुमारी हे आपली पाय आहे, पायाभूत, आणि आपलं वरचे जे जम्मू काश्मीर आहे आपलं शिखर म्हणतोय, म्हणजे कालच्या कन्याकुमारीपासून जम्मू काश्मीरपर्यंत अल्पसंख्याक मधला एक सर्वाधिक भारतातला मजबूत नाव म्हणजे हसन मुश्रीफ असं नाव घेतलं जात होतं.
जम्मू काश्मीर.
ह्या नावाला अल्पसंख्याकाला एक पालकमंत्री म्हणून कुठल्या राज्यात नसताना एक महाराष्ट्रामध्ये अल्पसंख्याकाला महायुती सरकारमध्ये एक स्थान मिळालं होतं. मग आम्हाला असं वाटत होतं की अल्पसंख्याक समाजाचा एवढा एक नाव असलेला माणूस जातीपातीच्या राजकारणातला जे साहेबांना रिंगण केलंय त्याच्यात अडकणार नाही असं वाटलं होतं. पण ही रिंगण करणारी जी लोक आहेत त्यांना मी सांगू इच्छितो आपल्या माध्यमातून की हे रिंगण तुम्ही मोडलेलं नाही आहे. साहेबांना ह्या रिंगणमध्ये अडकून तुम्ही साहेबांचं नाव जे अख्ख्या कन्याकुमारीपासून जम्मू काश्मीरपर्यंत होतं त्यांच्या नावाला तुम्ही कुठेतरी कालबोट लावण्याचा जे तुम्ही प्रयत्न केलेला आहे हे gadhinglaj जनता तर स्वीकारणार नाहीतच, पण कन्याकुमारीपासून जम्मू काश्मीरमधील कुठेही जावा, ह्या जो निर्णय आज आपण gadhinglaj शहरामध्ये, पुरोगामी gadhinglaj शहर आहे साहेब, पुरोगामी gadhinglaj शहरातली जनतेला हा निर्णय पटलेलाच नाही. मला kolhapur, कर्नाटक, गोवा ह्या 3 राज्यात माझ्या अनेक लोकांशी संपर्क आहेत, ते म्हणतात की असा कसा काय हा निर्णय झाला.
म्हणजे मंत्री हसन मुश्रीफांना तुम्हाला तिकीट द्यायचं होतं, पण इथल्या काही लोकांच्यामुळे हे विरोध झाला, जाणून बुजून विरोध केला.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. कारण मी ज्या वेळेला नगरपालिकेच्या ह्या सगळी निवडणुकीची प्रोसिजर सुरू झाली, ज्यावेळेला मी मुलाखतीला गेलो त्यावेळेला मुलाखतीला साहेबांनी एका मिनिटात जे मला विचारलं तिथं मला खात्री होती की आपली तिकीट फायनल आहे. साहेबांनी सांगितलं, विनोद तुला आदेश देतो, त्या दिवशी तू फॉर्म भर. मी शहर अध्यक्ष सिद्धार्थजी बन्ने यांना विचारलं, साहेबांचा आदेश काय आहे काय? सिद्धार्थ दादा म्हटले, विनोद वेळ कमी आहे, तुम्ही उद्या सकाळी पहिला फॉर्म भरा. नगराध्यक्ष पदाचा पहिला फॉर्म राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून कोण भरला असेल तर तो स्वतः मी विनोद बिलावर. कारण मी कोणाकडे फॉर्म भरायसाठी गेलो नाही, कारण फॉर्म भरण्याची जी टेक्निकल पॉईंट्स होते ते मला सर्व मुद्दे माहीत होते. सर्वाधिक फॉर्म भरून सर्वात फॉर्म जमा करणारा पहिला उमेदवार कोण असेल तर तो मी स्वतः विनोद बिलावर आहे.
राष्ट्रवादीच्या शहर अध्यक्षांनी सांगितल्यानंतर फॉर्म जाणून बुजून सगळं षडयंत्र आहे.
नंतरच मी फॉर्म भरला. जाणून बुजून षडयंत्र का कारण सांगतो, ज्या वेळेला मुलाखत घेतली गेली त्यावेळेला मुलाखतीमध्ये पक्षानं आदेश दिला होता की जे लोक नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत त्यांनी नगराध्यक्ष पदाची मागणी अर्ज करावा. मी जाऊन मागणी अर्ज घेतला, त्यानंतर तो फॉर्म भरून आपण नगर पक्षाच्या कार्यालयामध्ये तो फॉर्म जमा करायला सांगितला, तो फॉर्म मी जमा केला. त्याच्यानंतर त्याच्यासोबत 2000 रुपयाची रक्कम भरायने आवश्यक होती, ते मी रक्कम भरली आहे. मग माझ्या gadhinglaj शहरातल्या सर्व तमाम मतदार राजांना विनंती आहे, जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची हे जर हे ध्येय धोरण निश्चित होते की आपण मागणी अर्ज केलं पाहिजे, मागणी दिलं पाहिजे, आपण त्याची सुरक्षा डिपॉझिट भरलं पाहिजे, तर मला म्हणायचं आहे जे डुप्लिकेट दाखले घेऊन आलेले आहेत तुमच्याकडे, ते लोकांना तुम्ही मागणी अर्ज घेतला काय असेल तर दाखवा, त्यांनी डिपॉझिट भरलाय काय असेल तर दाखवा, मुलाखतीला आले होते काय मुलाखतीला आले नव्हते ते दाखवा, जे सदस्य आहेत का.
सदस्य आहेत का?
कारण 2009ला मुश्रीफ साहेबांची पहिली विधानसभेची झाली, 2009, 2014, 2019, 2024 मुश्रीफ साहेबांनी ह्या gadhinglaj शहरातल्या तमाम जनतेला येऊन सांगावं की विनोद बिलावरनी ह्या चारही इलेक्शनमध्ये काम केलेलं आहे की नाही. आणि विरोधी पक्षाचे साहेब जे आपण उमेदवार दिलाय त्यांनी 2009, 14, 19 आणि 24ला त्यानं काम केलेलं आहे का बघावं. कारण तो कार्यकर्ता कोणाचा आहे gadhinglaj शहरातल्या सर्वांना माहित आहे, कारण त्यांची मला नावं घ्यायची नाहीत.
पहिल्यांदा असं समजलं की तुम्ही फॉर्म भरलेला होता राष्ट्रवादीमधून आणि पहिल्यांदा असं समजलं की तुम्हाला राष्ट्रवादीमधून तिकीट मिळणार नाही, त्यावेळी काय वाटलं हो तुम्हाला? कारण का आता तुम्ही ज्या पद्धतीने सांगताय की मी मुश्रीफ साहेबांसाठी इतकं काम केलं, राष्ट्रवादीसाठी इतकं काम केलं आणि तेच व्हिजन घेऊन समोर जायचं आहे तुम्हाला आणि साहेबांच्यावर खूप विश्वास होता तुमचा, पहिल्या इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला सगळं पॉझिटिव्ह वाटत होतं आणि अचानक तुम्हाला हा निर्णय आला की तुम्हाला तिकीट देता येणार नाही आणि आपण दुसऱ्याला देऊ केले, काय वाटत होतं त्यावेळी नेमकं?
मी कुठलाही निर्णय होत असताना मी म्हणजे त्या गोष्टीचा मी पहिला सर्वाधिक विचार करतोय. ज्यावेळेला मी विचार केलो त्यावेळेला माझ्या पहिल्यांदा लक्षात आलं की जी राष्ट्रवादीच्या जे आता ठराविक चार नावं मला घ्यायला काय हरकत नाही, पण मग ते काही माझे दोस्त आहेत, 3 तारखेनंतर परत त्यांच्याशी मला माझ्याकडे यावं लागणार आहे, हे दुर्दैव आहे त्यांचं, माझ्याकडे यावं लागणार आहे, हा त्यांना यावं लागणार आहे, साहेब दादा माझं चुकलं.
त्यांना या लागणार.
कारण वरनं अजितदादा पवार सांगणार आहेत, gadhinglaj सारख्या पुरोगामी शहरात ज्या वेळेला बाबासाहेब कुप्पेकर असतील, आदरणीय शिंदेसाहेब असतील, अशा लोकांचा ह्या gadhinglaj शहरामध्ये gadhinglaj शहर हा जेव्हा kagalला जोडला गेला, माझा आपल्या माध्यमातून kagalच्या जे कोण राजकीय आता तिथं असतील, आदरणीय समरजितदादा घाटगे असतील, आदरणीय संजय बाबा घाटगे असतील, ह्या लोकांना इथली जनता काय आहे हे अजून समजणार नाही. कारण हा पुरोगामी gadhinglaj आहे साहेब.
बरोबर.
तुम्ही gadhinglaj शहरातल्या कुठल्याही घरात जाऊन आज विचारा, 28,680 मतदारांनी ठरवलेला आहे की हा निर्णय चुकलेला आहे. आणि हा निर्णय जेव्हा चुकलेला आहे हे जेव्हा कळलं, ज्या दिवशी मी पहिल्यांदा हरकत घेतली त्या दिवशी हरकतीला दोन्ही पक्षांनी गपचूप तेरी बी चूप मेरी बी चूप बसण्याचं कारण काय, हा gadhinglaj शहराला तुम्ही सांगावं. दोन्ही पक्षाच्या उमेदवारांनी जे दाखले काढले, ठीक आहे, म्हणजे दाखले काढले ह्याच्याबद्दल माझं काही दुमत नाही, पण ते दाखले कधी काढले? नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाचं आरक्षण अनुसूचित जातीचं झाल्यानंतर काढले.
त्या तारखा आहेत त्या.
ह्या तारखा आहेत. माझी काय म्हणणं आहे, तुम्ही दाखले जरूर काढा. तुम्ही बेडा
नाही दादा, आपण त्याच्यावर जाऊ परत आपण, पण तुम्हाला ती पहिली प्रतिक्रिया किंवा पहिलं काय कसं वाटलं तुमचं तिकीट तुम्हाला देणार नाही तर राष्ट्रवादी?
ज्या वेळेला माझ्यासोबत माझ्या पक्षातले अनेक लोक माझ्यासोबतच त्यावेळेला होत होते, जे लोक एका रूममध्ये बसून एक एकांना फोन करत होते की तुमचं पूर्ण नाव सांगा, मग मला कळत होतं ना, ज्यावेळेला पूर्ण नाव विचारलं जातं त्यावेळेला एबी फॉर्म भरलं जात होतं. पण माझं 1:30 वाजेपर्यंत एबी फॉर्म भरलं गेलं नाही. त्यावेळेला मी पहिला फोन केला आदरणीय किरणांना कदम, दुसरा फोन केला आदरणीय बसवराजांना खणगावे, त्या लोकांनी सांगितले की तुम्हाला काय जर बोलायचं असेल तर तुम्ही आदरणीय हसन मुश्रीफ साहेबांना बोला. मी एक सेकंदात आदरणीय हसन मुश्रीफ साहेबांच्या मुन्ना साहेबांना फोन केला, इम्रान साहेबांना फोन केला. इम्रान साहेब सांगितले की मी एका दुसऱ्या कार्यक्रमात आहे, तुम्ही मुन्ना साहेबांना फोन करा. मुन्ना साहेबांना फोन केला, मुन्ना साहेब म्हटले आपण मीटिंगमध्ये आहे, तुम्ही थोड्या वेळाने कॉल करा. मी त्यांना एक मेसेज केला की अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आपल्याला बोलायला पाहिजे. त्यानंतर मी मुश्रीफ साहेबांच्या पर्सनल मोबाईलवरती आणि ह्या सर्वांच्यावरती कमीत कमी 150 फोन केले, तास दीड तासात. तास दीड फोन उचलले गेले नाही.
फोन उचलले नाही?
मग मला मनात पाल चुकचुकले. मी मित्रांनो भिलो नाही. मी gadhinglaj शहरातल्या सुज्ञ मतदारांना तिथंच जवळजवळ जवळ विचारलं की मी आता काय करावं लागेल. विनोद, ही संधी भारत स्वतंत्र झाल्यानंतर पहिल्यांदा अनुसूचित जातीला जनतेतून थेट नगराध्यक्षपद मिळत आहे. तुझ्यासारख्या कार्यकर्त्यावर अन्याय जर होत असेल, तुझा जर फोन गेला जात नसेल, तर मग ही जी रिंगण केलवरून बसलेले आहेत ह्यांचा जर डाव आपल्याला मोडायचा असेल तर तो अपक्ष फॉर्म भरायला पाहिजे. परत मी 2 मिनिटात अपक्ष फॉर्म भरू शकलो असतो. लगेच पटकरून आरक्षण अपक्ष फॉर्म तयार केला आणि मी 2 वाजून 30-35 मिनिटानंतर माझा अपक्ष फॉर्म मी त्यावेळेला भरला, कारण पुढचे 15-20 मिनिट शिल्लक होते न दिल्यामुळं.
हां, AB form न दिल्यामुळं तुम्ही तुमचे जे फ्रेंड सर्कल आहे किंवा तुमच्यासोबत जे हितचिंतक आहेत त्यांच्याशी डिस्कस करून तुम्ही भरला.
केला, मी चर्चा केलेली आहे सर्वांशी.
तुम्ही नाही घाबरला किंवा काही, तो त्यावेळी असं मनात, त्यावेळी मनात असं वाटलं नाही का की बाबा चला आपण साहेबांच्यावर जाऊ, आपल्याला तिकीट मिळालं नाही तर?
घाबरण्यास मी हे मी साहेबाबरोबर गेलो असतो, पण ज्या वेळेला जे डुप्लिकेट दाखले काढलेले जे 2 बेडा जंगम होते ते ऑलरेडी चुकीच्या पद्धतीने काढलेले होते. आणि अख्ख्या ह्या gadhinglaj शहरामध्ये 28,680 मध्ये जे मतदार आहेत त्यामध्ये अल्पसंख्याक समाजाचे मतदार राजे आहेत, त्यानंतर दलित समाजाचे आहेत, त्यानंतर बहुजन समाजाचे आहेत. माझं कॅल्क्युलेशन हे सगळे काम करत असताना माझ्याकडे पण कॅल्क्युलेशन होते की साधारणतः नगरपालिका जर आतापर्यंत आपण महाराष्ट्रात बघत आलेलो आहे, काही ठिकाणी जातीवादाचं राजकारण होत होतं. आम्हाला वाटलं नव्हतं ह्या gadhinglaj शहराच्या पुरोगामी gadhinglaj शहरामध्ये की जातीवादाचं राजकारण होणार नाही, पण ज्या वेळेला जातीवादाचं राजकारण होत असताना मी देखील एका राजकारणामध्ये गेले 25 वर्ष काम करत असताना मला माहित आहे gadhinglaj शहरामध्ये कुठल्या टोकाला कोण आहे. त्यामुळे मला माहित झालं की दलित, अल्पसंख्याक आणि बहुजन समाज हा 20,000 पेक्षा जास्त आहे ज्यावेळेला मतदार आहे, ह्या मतदार राजांच्यावरती अन्याय होणार आहे. आणि मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, हा जर अन्याय मी त्यावेळेला खपवला असता तर हे 20,000 लोकांच्या घरातल्या पुढच्या पिढीचं जन्मणारा हर एक त्या घरातला कुटुंब सदस्य त्या 20,000 मतदारांना विचारला असता की तुम्हाला भारत स्वतंत्र झाल्यानंतर संधी मिळाली होती, तुम्ही का लढला नाही. मित्रांनो, मी माझ्या सामाजिक जीवनात राजकारणात काम करत असताना मी एक बिल्डर क्षेत्रात काम करतोय. मी बिल्डर असल्यामुळे मला काय राजकारणच करायला पाहिजे असं काही नाही. मी आज एखादी बिल्डिंगमध्ये एखादा साईट उभा करू शकतोय, उद्या एखादी साईट उभा करू शकतोय. मी माझ्या जीवनामध्ये पैसा हा माझा कुठलाही ध्येय नाही.
म्हणजे पैसा मिळून हे ध्येय नाही तुमचं, ध्येय व्यवसाय चांगला आहे,
तुम्ही gadhinglaj शहरातले जानेवारीमधून डिसेंबरपर्यंत जेवढे काय कार्यक्रम होतात शहरातले, एखादा माणूस घरला आला तर नंतर हे म्हणायची माझी वृत्ती नाही.
बरोबर.
काय आहे ते आत्ताच्या आत्ता घ्या, कारण मी परत साईटवर जाणार आणि त्या माणसाला परत दुसऱ्यांदा माझ्याकडे कुठली अपेक्षा घेऊन आलेली आहे ती परत मागायला येऊ नये, हे मी ध्येय धोरण ठेवून गेले सातत्याने काम करत येणारा मी कार्यकर्ता आहे.